इकडे.
फटकोची.
तू इकडे ये.
मारशील.
तू इकडे ये पहिली. पटकन इकडे.
मारशील.
हा, मारणार इकडे. पटकन इकडे ये क्रिशा, पटकन ये, पटकन या. मी लय मारीन नाही तर पटकन ये.
मारणार नाही का?
हा, तू त्रास दिला ना, दिला ना. वरती कोण चढलं होतं, पडली असती तर. इकडे ये पटकन, एक फटका खाऊन जाईल, नाही तर मी लय मारीन. चल पटकन ये. बरं, हळूच नाही पण जोरात मारते. इकडे पटकन ये. काय बरं, हळू पटकन ये क्रिशा. मी तिथं आले, मी लय मारीन ना मग.
मारशील हळू.
हा, हळूच मारशील. इकडे इकडे पुढे ये थोडे. चल पुढे ये. इकडे इथे.
हळूच मारायचं.